Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. कपाटात कितीही साड्या असल्या तरी एखाद्या नवीन डिझाईनची साडी नक्कीच खुणावते. कार्यक्रमानुसार आणि गरजेनुसार आपण साड्यांची खरेदी करत असतो. साड्यांची शान असलेली पैठणी साडी तर प्रत्येकीचीच आवडती. प्रत्येकीला आपल्याकडे एकतरी पैठणी साडी हवी असे वाटतेच. जर तुम्हाला ही लग्न समारंभासाठी, कार्यक्रमांसाठी नवीन काठपदर साडी घ्यायची असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या यश्मिका साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. सध्या अशा ब्युटिफुल यश्मिका Chandrakor paithani saree खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी सॉफ्ट सिल्कमध्ये असल्यामुळे अंगावर अगदी चापून चोपून नेसता येते. संपूर्ण साडीवर चंद्रकोर बुट्टी असून या साडीचा बॉर्डर हा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असल्याने या साड्या आणखीनच खुलून दिसतात. या साडीचा बॉर्डर फ्लॉरल डिझाईनमध्ये असल्याने या साड्या युनिक आणि खूपच फॅन्सी वाटतात. या साडीमध्ये पारंपरिक गडद कलर ते फॅन्सी पेस्टल कलरमध्ये तुम्हाला अनेक शेड्स निवडता येतात. याआधी पैठणी साडीमध्ये फारसे कलर अवेलेबल नव्हते, पण आता फॅन्सी कलर्समध्ये देखील पैठणी साड्या मिळू लागल्या असल्यामुळे या साड्यांना महिलांची खूपच पसंती पाहायला मिळते. या साडीची किंमत फक्त 1000 ते 1300च्या दरम्यान आहे. मार्केटमध्ये चंद्रकोर पैठणी साड्यांमध्ये असंख्य डिझाईन्स आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. लग्न समारंभ, सणावारात, कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी तुम्ही या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये रिच, रॉयल आणि फॅन्सी लुक तुम्हाला नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.